हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला साबुदाण्यापासून वाळवणाचे सांडगे करून दाखवणार आहे. आता हे काही कच्चे बटाटे घ्यायचे तर आणि दोन शिजलेले बटाटे घ्यायचे. आता हे शिजलेले बटाटे मी कुकरमध्ये शिजवायला ठेवायला. हो का, एक वाटी साबुदाणा आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायची तर हिरवी मिरची टाका, नाहीतर मग लाल मिरची टाका. हिरवी मिरचीने का हाताने सांडगे घालायला आग होती, म्हणून मी लाल मिरची टाकणार आहे. आता हे काही शिजायला ठेवले. हे शिजायला ठेवले हो का गॅसवर. आता ह्याच्या 2-3 शिट्ट्या घेते, शिजवून घेते आणि ते मॅश करून घ्यायचं सगळं चांगलं, नाहीतर एखाद्या किसणीने किसून घ्यायचं शिजल्यावर. आणि हो का हे सोलून किसणीने किसायचे बरं का मला. आता हे सोलायचे तर आणि किसणीने किसून घ्यायचे हो का. आता ह्याला शिट्टी लावते आणि हे शिजल्यावर तुम्हाला दाखवते. मग खिशत आता हे बघा, हे टोमॅटो हे बटाटे सोलून घेतले चांगले. आता ह्याच्यामध्ये पाणी घेतले, बटाटे काळे पडू नये म्हणून. आता हे बघा, हे किसणीने ह्याच्यामध्ये हे बटाटे मी किसून घेणार आहे. आणि ह्या साबुदाण्यामध्ये मिरची टाकली, जिरे टाकलेत आणि उपवासाचं मीठ टाकले. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, जिरे खात नसतील तर तुम्ही टाकू नका. आता बघा ह्याच्यामध्ये मी किसून घेते. ह्याच्यापेक्षा मोठी किसणी जरी असली तुमच्याकडे तर किसून घ्या बरं का. किसून मी फोडी नाही करायला पाहिजे होतं, मी फोडी केलं बटाट्याचं. फोड नाही केली तर बटाटा चांगला किसला जातो हो का, असं मध्ये ह्याच्यापेक्षा थोडी मोठी बी किसणी असली तरी चालती बरं का. माझ्याकडे नाही आहे मोठी किसणी, मोठी खवणीने चांगलं खवलं जातं. हे असे राहिलेले तुकडे घ्यायचे नाहीत बरं का. हो का, असं किसून घ्यायचं आणि ह्याला चांगलं ह्याचा स्टार्च निघण्यासाठी पाण्यात चांगलं धुवायचं. हे असं बी किसलं तर चालतंय बरं का, मोठा बी किसाला तर चालतंय. हो का, सगळे ह्याप्रमाणे किसून घ्यायचे. हाताला लागेल बरं का, आपल्या आपल्या हिशोबात किसायचं. आणि बारीक बी खिस झाला तर त्याला काय नाही, मोठा बी झाला तर त्याला काय नाही आहे ह्याच्यामध्ये. का तर आपल्याला ह्याचे पॉपकॉर्न करायचे, सांडगे पॉपकॉर्न तुम्ही काही पण म्हणू शकता बरं का. यात असं किसून चांगलं धुवायचं याला 3-4 पाण्याने. आणि ते पाणी कणी एखाद्या बकेटमध्ये ह्याच्यामध्ये काढून ठेवायचं. ह्याच्यात फॉस्फरस असते, हे पाणी झाडाला चांगलं असते बरं का. आता हे दोन मी किसून घेणार आहे. आणि ते सगळं किसून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. एक दोन शिजलेले बटाटे आणि हे एक बटाटा, पण ते मध्ये गाठ बी येऊ द्यायची नाही बरं का. चांगलं शिजलेलं बटाटे चांगलं मॅश करायचं गार झाल्यानंतर सोलून आणि चांगलं शिटायला करायचं. आता शिट्ट्या व्हायला मी अगोदर करून ठेवले होते पण ते खराब झाले, 2-3 दिवस झाले करून खराब झाले, म्हणून आता मी दुसरे शिजायला ठेवले तर नाही तर झटपट झालं असतं तुम्हाला दाखवणं, पण आता उशीर लागणार आहे मला करायला. आता हे सगळे असे खिसून घेते आणि ह्याच्यामध्ये दोन्ही शिजलेले आणि कच्चे दोन्ही मिक्स करते. ह्याच्यामध्ये आपल्याला काही पण टाकायचं नाही, फक्त मिरची, जिरे आणि मीठ टाकायचं. तुमच्याकडे जर जिरे खात नसतील तर ते स्किप करा आणि मिरची जर लहान बाळ असेल तर ते पण टाकू नका, नुसतं मीठ टाकून करा. लाईट लावू. आता हे बघा, हे मी असं शिजलेले सगळं स्मॅच केलं बघा ह्याच्याने, ह्याच्याने असं करून ह्याच्यामध्ये गाठ राहू देऊ नका बरं का, एक सुद्धा गाठ राहू द्यायची नाही, नाहीतर ते चिकटपणा येत नाही. ह्याची साल काढली का, साल काढली अशी, ते आता साल मी कुंड्यात ते टाकणार आहे, चांगली असते कुंड्याला टाकलेली. आता हे सगळं मिक्स करून घेते हो का. आता हे चांगलं मिक्स करून घेते मी. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त बटाटे टाकायचे असेल टाका, पण काय होते पातळ पडते बरं का बटाट्याने, आपण मीठ घालतो म्हणून. म्हणून एका वाटीला 2-2 बटाटे हे भरपूर झालेले, तर एक एक सुद्धा घातला तर चालते बरं का, तुम्हाला कमी घालायचं असलं. आता ह्याची मिठाची चव बघायची थोडं खाऊन, का तर आपण वाळवण पदार्थात मीठ जर जास्त टाकलं तर ते वाळून खूप जास्त होते बरं का परत. आता हो का हे मिक्स करायचं असं. तुम्हाला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची असली तर कोथिंबीर टाका, पण एखाद्या वेळेस ते वाळवण पदार्थातली कोथिंबीर ना पदार्थ वाळल्यावर बाजूला जाते, म्हणून मी टाकणार नाहीये. आता ह्याच्यामध्ये मीठ कसं आहे ते बघते, मीठ जर बरोबर असलं तर ह्याचे सांडगे मी घालते. मीठ चांगलं आहे, जास्त मीठ घातलं की जास्त खरट होते आणि तळल्यानंतर ते खाऊ वाटत नाही. ते ओव्हनमध्ये सुद्धा भाजले जातात बरं का, लहान लहान घालायचे. आता ह्याला पाण्याचा हात लावायचा आहे आणि थोडे थोडे घालायचे. तर मी पाणी घेते थोडं. आता तुम्हाला घालून दाखवते मी. मीठ छान झालंय, मिरची पण छान झाली. तुमच्याकडे लहान बाळ असलं तर मिरची स्किप करा म्हणून सांगितलं तुम्हाला मी. आता इथे घालायला मी ही प्लॅस्टिक सीट चांगली पुसून घेतली बरं का. आता उन्हात मी बसू शकत नाही म्हणून मी माझ्या हॉलमध्ये घालायले. हे हॉलमध्ये फॅन खाली वाळते तर मग एक दिवस हॉलमध्ये फॅन खाली घालायचे. लोक असं पाण्याचा हात लावायचा हाताला, असं असं पाण्याचा हात लावायचा ना असं घ्यायचे. ह्याला उशीर लागते बरं का. तुम्ही जर एकटे असतील घालणार तर तुम्ही थोडे थोडे करा असे करायचे. आपण सांडगे कसे तोडतो त्या ह्याचे डाळीचे, त्याप्रमाणे असे करायचे. असं छोटे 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 करून टाकायचे. ते पॉपकॉर्न सारखे होते बरं का. उपवासाला खावा तुम्ही, असं एरी पण तळून खाल्लं तर त्याला काय, आजकाल कोण उपवासाला खायले असे पण खायलेत लोक तळून. हो का, असे छोटे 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 घालायचे.
हे बघा, मी घालायले आता असे. असे घालायचे, लाईनीनी घालायचे. आजच्या दिवस ही घरातच ठेवायचे आणि थोडे वाळत आले की उद्या सकाळी त्याला ताटामध्ये घ्यायचं आणि बाहेर वाळायला घालायचं. का तर हे फॅनमध्ये सुद्धा वाळू शकते. आता हो का, असा ओला हात घ्यायचा हो का, आणि असं थोडं घ्यायचं. हे असं कच्चा टोमॅटो, कच्चा बटाटा आणि शिजलेला बटाटा टाकलाय, त्याच्या कारणाने हे छान होते बरं का. सगळे असे घालते आणि सगळे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. आता हे बघा, अशी पॉपकॉर्न तयार झाले. त्याला सांडगे म्हणा, खरोड्या म्हणा, शाबुदाण्याच्या आणि बटाट्याच्या उपवासाच्या आहेत बरं का, पण एरी पण तुम्ही तळून खाऊ शकता. चांगल्या तळल्यानंतर खुसखुशीत होत्यात. ह्याला 2 ते 3 दिवस लागतात वाळायला, का तर हे थोडं जाड साईज असते ना, ते मधली बाजू वाळावी लागते ना, मधली बाजू नाही वाळली तर ते तुम्ही जर डब्यात भरून ठेवले वाळल्या म्हणून तर त्याला बुरशी येईल बरं का. माझी जर ही बटाट्याचे सांडगे करण्याची पद्धत, बटाट्याच्या खारुड्या करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली, शेअर करा. ह्याला तुम्ही पॉपकॉर्न म्हणू शकता. धन्यवाद.